पप्पा, कैंची कुठे आहे?
त्यांचे नाही का मला.
तुमचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डूम. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे? होप तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आहे सत्यनारायणची पूजा आमच्या घरी. तर खूप कामं आहेत, तब्येत पण ठीक नाही बिलकुल पण, सर्दी पण बरी नाही होते, तरीसुद्धा तयार व्हायचे. खूप गेस्ट येणार आहेत आज घरी प्रसादासाठी, सोसायटीतले लोक, माझे नातेवाईक. तर पटापट मला रेडी व्हायचं आहे, कामाला पण जायचं आहे परत संध्याकाळी, संध्याकाळचं काम पण करून यायचं आहे, खाली सोसायटीच्या आरतीला जायचं आहे, घरातली आरती, तर खूप काम आहेत. तर हे ब्लॉग पूर्ण बघा. आमच्या घरी जे भटजी येतात पंडितजी, त्यांनी खूप म्हणजे खूप छान अशी पूजा करतात. इतकं प्रसन्न वाटतं आहे त्यांची हाताने पूजा आमच्या घरात झालेली, खूप म्हणजे खूप जास्त प्रसन्न वाटतं आहे. तर खूप छान अशी मांडतात, खूप छान असं बोलताना पण समजून सांगतात, काही चुका पण असले तरी सांगतात ते. तर खूप छान आहे ते. मी वाटलं सर त्यांचं नाव आणि त्यांचा नंबर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालीन. तुम्हाला कोणाला आपल्या घरात सत्यनारायणची पूजा करायची असेल तर तुम्ही त्यांना बोलून, त्यांना वेळ असेल तर तुमच्या घरात पण त्यांच्या हातनं सत्यनारायण पूजा तुम्ही करू शकता. आज होणार आहे पूजा सत्यनारायणची आणि मी आता फटाफट काम करून आलेले आहे. वाजलेले आहेत 1, 4 वाजता येणार आहे, तर त्याच्या आधी मला सगळे कामं करून तयार पण व्हायचं आहे. माझी तब्येत पण बिलकुल चांगली नाही आहे, त्याच्यामुळं तर आता पटापटा कामं करून घेते मी. संध्याकाळी जेवणासाठी बनवते आहे सांबर आणि भात आणि शिरा. सत्यनारायणच्या भगवानाला शिराच प्रसाद लागतो. आणि आता लौकी वगैरे चिरून घेऊन डाळ भिजत घातलेली आहे आणि मी बनवते घरातल्या लोकांसाठी आणि माझे सासरचे लोक ते सगळे येणार आहेत, तर त्यांना सगळ्यांना बनवते मी सांबार आणि भात. हा ये ना.
किती किलोचं पाहिजे?
एवढं डाळ आहे बघ, एवढं डाळ आहे.
ते डाळ केवढं पण असू द्या, मला सांगा किती किलो पाहिजे?
2-3 किलोचं आहे. ते शिरकुंबा कशात बनवलं होतं आपण?
ते वाला पाहिजे.
ते वाला पुरेल ना तेवढा.
ते 5 किलोचं होतं.
5 किलोचं होतं ते एवढं मोठं?
नाही, तुमच्या इथं त्याच्यात नाही, ते दुसरं.
सांबार रेडी झालेलं आहे माझं, बघू शकता तुम्ही. आणि आता शिरा बनवण्यासाठी मी रवा सगळं भाजतीये छान असं. 1.25 किलोचा शिरा बनवायचा आहे मला. सगळेजण येणार आहेत प्रसादाला, तर सगळ्यांसाठी प्रसाद व्हायला पाहिजे म्हणून 1.25 किलोचं प्रसाद बनवतीये शिरा. तर भात पण बनवतीये थोडं थोडं, कारण भाताची जास्त क्वांटिटी मला ते राईस खूप गिजगा गिजगा होतो म्हणून मला नाही आवडत. तर सुट्टं सुट्टं राईस ह्यावेळेस बनवावं असं विचार आहे, त्याच्यामुळे थोडा थोडा राईस मी शिजून घेते. मी रेडी झालेला आहे पूजन बसण्यासाठी. पंडितजी पण आलेले आहेत.
पाणी ओतून त्याच्यामध्ये. तुलसीपत्रं समर्पयामि. नारायणदेवताभ्यो नमः. पाच पळ्या पाणी घालायचं. पादयोः पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. मुखे आचमनीयं समर्पयामि. स्नानीयं समर्पयामि. स्नानानन्तरेण आचमनीयं समर्पयामि.
ओखर मोबाईल.
वजोदधिकृतं चैव शर्करया हरिं स्नापयामि. सत्यनारायण देवताभ्यो नमः. पञ्चामृतस्नानं समर्पयामि. पञ्चामृतस्नानानन्तरेण शुद्धोदकस्नानं समर्पयामि. दोन पळ्या पाणी घालायचं. शुद्धोदकस्नानं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. पूर्वपूजा परिपूर्णार्थे गन्धाक्षत पुष्पं समर्पयामि. अलङ्कारार्थे अक्षतान् समर्पयामि. हरिद्रा कुङ्कुमं सकलसौभाग्यद्रव्ये समर्पयामि. पूजार्थे पुष्पान् समर्पयामि. तुलसीपत्रं समर्पयामि. सत्यनारायण देवताभ्यो नमः. दोन वेळेस पाणी तामणामध्ये बाजूला सोडायचं. धूपं समर्पयामि. दीपं दर्शयामि. सत्यनारायण देवताभ्यो नमः. नैवेद्यार्थे पुरतः स्थापित त्याच्याभोवती पाणी फिरून नैवेद्य दाखवायचा. पंचामृतशेष नैवेद्यं निवेदयामि. हातामध्ये यायचं. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. मध्ये पानीयं समर्पयामि. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्धना.
पूजा कंप्लीट झालेली आहे आणि सगळे आले, प्रसाद पण घेतले. तर खूप छान अशी पूजा झाली माझ्या घरची आणि सगळे आले छान असं प्रसाद खाऊन आणि सगळे खूप हॅपी होऊन गेले माझ्या घरनं. तर मला पण खूप छान वाटलं. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.